मुंबईतून शेअर बाजाराच्या जगात प्रवेश करून भारतीय अमेरिकन व्यावसायिक मोहनीश पाबराई यांनी फक्त 3 शेअर्समध्ये गुंतवणूक करून 1200 कोटींची संपत्ती उभारली आहे. त्यांचा सक्सेस फॉर्म्युला म्हणजे मोठ्या गुंतवणूकदारांच्या रणनीतींची नक्कल करणे. त्यांनी वॉरन बफे आणि चार्ली मुंगर यांच्यासारख्या दिग्गज गुंतवणूकदारांची प्रेरणा घेतली, जी त्यांना यशाकडे नेणारी ठरली. 1964मध्ये मुंबईत जन्मलेल्या मोहनीश पाबराई यांनी 1991मध्ये ट्रान्सटेक नावाची IT सल्लागार कंपनी सुरू केली. पुढे त्यांनी ही कंपनी $20 दशलक्षला विकली. त्यानंतर त्यांनी गुंतवणुकीच्या क्षेत्रात प्रवेश करत 1995मध्ये सत्यम कॉम्प्युटरमध्ये गुंतवणूक केली. अवघ्या काही वर्षात त्यांनी यामध्ये 140 पट परतावा मिळवला. यानंतर त्यांनी आपली गुंतवणूक कौशल्ये आणखी विकसित केली. ट्रेंड लाईनच्या 2023च्या आकडेनुसार मोहनीश पाबराई यांच्या पोर्टफोलिओमध्ये फक्त 3 भारतीय कंपन्यांचे शेअर्स आहेत. एडलवाईज फायनान्शियल सर्व्हिसेस 387.6 कोटींची गुंतवणूक, रेन इंडस्ट्रीज 487.3 कोटींची गुंतवणूक, सनटेक रिअल्टी 354.9 कोटींची गुंतवणूक. एकूण गुंतवणूक 1200.28 कोटी. मोहनीश पाबराई यांनी कॉपीकॅट गुंतवणूकदार म्हणून स्वतःला ओळख दिली. त्यांनी वॉरन बफे आणि चार्ली मुंगर यांच्या गुंतवणूक धोरणांची बारकाईने नक्कल केली. मात्र त्यांनी हेही सांगितले की मी फक्त योग्य कल्पनांची नक्कल करतो. त्यांनी स्टार्टअप्स किंवा IPOमध्ये गुंतवणूक न करता दीर्घकालीन गुंतवणुकीवर भर दिला. त्यांच्या संशोधनातून ते योग्य संधी निवडतात आणि त्यावर विश्वास ठेवतात. 2007मध्ये मोहनीश पाबराई यांनी वॉरन बफे यांच्यासोबत डिनरसाठी तब्बल $6 लाख म्हणजेच 5 कोटी रुपये खर्च केले. या बैठकीत त्यांनी वॉरन बफे यांच्याकडून गुंतवणुकीचे महत्त्वाचे धडे घेतले. यामुळे त्यांची गुंतवणूक कौशल्ये आणखीच विकसित झाली. मोहनीश पाबराई यांच्या गुंतवणुकीचा मूलमंत्र म्हणजे अभ्यास, योग्य संधीची निवड आणि संयम. ही त्यांच्या यशाची कहाणी आहे. नवीन गुंतवणूकदारांसाठी एक प्रेरणा आहे. फक्त 3 शेअर्समधून त्यांनी उभारलेली 1200 कोटींची संपत्ती शेअर बाजारातील विचारपूर्वक निर्णयांचे महत्त्व अधोरेखित करते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका महत्त्वपूर्ण विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.